नेहमीच करतात ते आपले रक्षण, दिवसरात्र देतात आपल्याला संरक्षण. सुखरूप असतो त्यांच्यामुळेच आपला समाज, पोलीस करत नाहीत कधीच त्यांच्या वर्दीवर माज. विसरू नका धडाधड गोळ्या झेलल्या त्यांनी छातीवर, यमालाही अडवले शत्रूला पकडे तोवर. म्हणूनच कदाचित चार दोन लोकांनी अशी कमेंट केली, मॅडम तुम्ही कविता खूप छान लिहिता, पोलिसांच्या जीवनावर पण एखादी कविता लिहा ना. सर्वप्रथम तुम्ही कविता छान लिहिता अशी माझ्यासाठी कमेंट केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या कमेंटचा मान राखून मी आजच्या व्हिडिओमध्ये पोलिसांवर आधारित एक छोटीशी आणि छान अशी कविता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. पण सांगायची गोष्ट अशी, कविता तर मी लिहिली पण माझ्या लिहिलेल्या कवितेला नाव मात्र तुम्ही सुचवायचे आहे. तुम्हाला जे नाव योग्य वाटेल ते नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कविता आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. जास्त वेळ वाया न घालवता आजच्या कवितेला आपण सुरुवात करूयात. चोवीस तास ऑन ड्युटी, पोलिसांना नाही कधी सुट्टी. कितीही असू द्या आपली गर्दी, उभा असतो तो घालून त्याची वर्दी. त्याच्याही बाळाचा असतोच की शाळेचा पहिला दिवस, तरीही तो उभा राहतोच की पहारा देत रात्रंदिवस. पोलिसांनाही असतो घर अन परिवार, पण तो कधी करतो का त्यांचा विचार. गणपती असो वा असो नवरात्र, संरक्षण देतो तो आपल्यालाच अहोरात्र. फिरायला जातो आपण सुट्टीत, पोलिसांचा जीव मात्र कायम त्यांच्या मुठीत. नोकरी करत नाहीत ते फक्त पगारासाठी, नोकरी करतात ते जनतेच्या संरक्षणासाठी. कधी कधी आपणच घेतो त्यांच्यावर वाईट आळ, किडनॅपरपासून वाचवणारे तेच तर आहेत आपलं बाळ. कोणी कोणी फेकले त्यांच्यावर दगड, तरीही त्रास सोसले त्यांनी आपल्यासाठी रगड. चपलासुद्धा कोणीतरी त्यांच्यावर फेकल्या, पण कर्तव्य बजावताना त्याही त्यांनी झेलल्या. रस्त्यावरचा कचराही वाकून त्यांनी उचलला, कोरोनासारख्या महामारीत त्यांनी आपला जीव मात्र वाचवला. करू नका कुणी त्यांच्यावर आरोप, सारखेच होतात पोलिसांवर प्रत्यारोप. हो कुठे दगडफेक वा येवो पूर, त्यांच्या जीवाला लागे लगेच हुरहुर. पडला कुठे दरोडा वा झाली कुठे चोरी, तुझ्या रक्षणाला पण येतात पोलीसच ग पोरी.
त्यांच्या जीवावरच सुखरूप आहेत आपल्या पोरी. प्रयत्न करतात ते होऊ नये कुठे खून अन चोरी. पण होतो त्यांचाही कधी अपघात, कोणीतरी करतो त्यांचाही घातपात. तरीही असतो नेहमी तो कर्तव्यदक्ष, जनतेचे रक्षण हा एकमेव त्याचा पक्ष. म्हणत नेहमी जनता हाच आमचा परिवार हाय, म्हणत नेहमी जनता हाच आमचा परिवार हाय. आमचे एकच ब्रीदवाक्य सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, आमचे एकच ब्रीदवाक्य सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. कशी वाटली पोलिसांवर आधारित आपली कविता? कविता आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओच्या सुरुवातीला जसे मी सांगितले तसे कवितेला एक शोभेल असे नाव द्या आणि ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या कवितेला लाईक तर कराच, त्यासोबत व्हिडिओला खूप शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. Thank you. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कवितेसहित.